ऑस्ट्रेलियाचं मेलबर्न क्रिकेट ग्राउंड म्हणजेच एमसीजी इथं एका वेळी एक लाख प्रेक्षक मॅच बघायला बसू शकतात. भारताचं नरेंद्र मोदी स्टेडियम इथं एका वेळी एक लाख तीस हजार प्रेक्षक मॅच बघायला बसू शकतात. या दोन्ही स्टेडियम्सनं मागच्या दोन वर्षात भारत पाकिस्तानमधल्या वर्ल्ड कप मॅचेस होस्ट केल्या. दोन्ही ठिकाणी हाऊसफुल गर्दी झाली. पण मॅचच्या तारखा आणि ठिकाण नक्की झालं तेव्हापासूनच एमसीजीवर पेस बॉलर्सला कसा फायदा होईल, मोदी स्टेडियमवर स्पिनर्सची जादू कशी चालेल याची चर्चा रंगली होती. नुकतंच जून महिन्यात होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं वेळापत्रक जाहीर झालं, ज्यात भारत पाकिस्तान मॅच नऊ जूनला न्यूयॉर्कमध्ये होणार आहे. अमेरिकेत क्रिकेट वर्ल्ड कप होतोय हे ऐकायला भारी वाटतंय, पण मेन विषय असा आहे की जिथं भारत पाकिस्तान मॅच होणार आहे ते स्टेडियम तयारच नाहीये. वर्ल्ड कप पाच महिन्यावर आलेला असताना स्टेडियम तयार नसलेली अमेरिका वर्ल्ड कप कसा घेणार, त्यांना या वर्ल्ड कपचा काय फायदा होणार, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. या वर्षीचा T twenty world cup होतोय वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत. वीस टीमचा सहभाग असलेल्या या वर्ल्ड कपमध्ये पासष्ट मॅचेस होणार आहेत, ज्यातल्या एकोणपन्नास मॅचेस वेस्ट इंडिजमध्ये होतील तर उरलेल्या सोळा मॅचेस होतील अमेरिकेतल्या तीन स्टेडियम्सवर. यातलं एक स्टेडियम आहे फ्लोरिडातलं सेंट्रल ब्रोवर्ड पार्क, जे I C सीनं सर्टिफाय केलेलं अमेरिकेतलं पहिलं क्रिकेट स्टेडियम आहे, जिथं दोन हजार दहा मध्ये न्यूझीलंड विरुद्ध श्रीलंका यांच्या टी ट्वेंटी सिरीज झाली होती. दुसरं स्टेडियम आहे डॅलसचं ग्रँड प्रेरी स्टेडियम. इथे इंटरनॅशनल मॅच झाली नसली तरी मेजर लीग क्रिकेटमधल्या भरपूर मॅचेस झाल्या आहेत. पण वांदा आहे न्यूयॉर्कच्या nassau काउंटीचा. इथल्या स्टेडियममध्ये high voltage Bharat Pakistan match सकट एकूण आठ मॅचेस खेळवण्यात येणार आहेत. पण या स्टेडियमच्या पिचची चर्चा होणंच शक्य नाही, कारण हे स्टेडियम बांधूनच झालेलं नाही. ज्या आयझेनहावर पार्कमध्ये हे स्टेडियम उभं राहणार आहे तिथली आत्ताची परिस्थिती काय आहे, तर आपण बागेत क्रिकेट खेळतो तिथं गवताळ ग्राउंड असतं, सेम तसं ग्राउंड सध्या इथं आहे. कुठं माती उखडून आलेली दिसते, कुठं पालापाचोळा दिसतोय. पिचवर कुजबुजलं तरी ऐकायला जाईल अशा अंतरावर बाउंड्री लाईन आहे. बाउंड्री लाईन म्हणजे सिमेंटचा रस्ता, कारण तिथं ग्राउंडच संपतंय. आता तुमचं कन्फ्युजन थोडा आणखी वाढवतो. इथं क्रिकेट खेळलं जातंय का, तर खेळलं जातंय. मग तुम्ही म्हणाल प्रॉब्लेम काय, तर प्रॉब्लेम हा आहे की इथं टर्फ विकेट नाही तर मॅट विकेट आहे. इथं बॉल टाकताना ताकद किंचित कमी पडली तर बॉल जातोय सरपटी, एका टप्प्याचाही विषय नाही. पीटर डेला पेन्ना या अमेरिकन जर्नलिस्टनं केलेल्या ट्विटनुसार ऑक्टोबरमध्ये असलेली ही ग्राउंडची अवस्था डिसेंबर संपला तरी बदललेली नाही. मग जर स्टेडियमच रेडी नसेल तर I C सीनं तिथं मॅच घेण्याची रिस्क कशी काय घेतली? त्यात काही बातम्यांमध्ये असं लिहिलंय की फेब्रुवारी महिन्यानंतर हे ग्राउंड खोदण्यात येईल. आता तीन महिन्यात स्टेडियम बांधून होत नसतं, मग तरी ही रिस्क कशी काय? तर याचं मेन कारण आहे अमेरिकन क्रिकेट बोर्ड आणि I C सीचा प्लॅन. ज्या आयझेनहावर पार्क बद्दल आपण बोलतोय तिथं एक मॉड्युलर स्टेडियम बांधण्यात येणार आहे.
मॉड्युलर स्टेडियम म्हणजे काय, तर ॲल्युमिनियम आणि स्टीलचा वापर करून बनवलेलं टेम्पररी स्टेडियम. या टेक्नॉलॉजीचा वापर करून जवळपास दोन ते तीन महिन्यांमध्येच स्टेडियम उभं केलं जातं, ज्यात stands, dressing room, media room आणि एखाद्या टॉप क्लास इंटरनॅशनल स्टेडियममध्ये असतात त्या सगळ्या फॅसिलिटीज उभ्या राहतील. पण ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस मात्र करता येणार नाही. त्यासाठी स्टेडियमच्या आजूबाजूला असणाऱ्या क्लब्सच्या पिचेसचा वापर केला जाईल. चौतीस हजार प्रेक्षक बसू शकतील एवढी कॅपॅसिटी असलेलं स्टील आणि ॲल्युमिनियम वापरून बनवण्यात येणारं हे स्टेडियम फक्त वर्ल्ड कप पुरतंच उभं राहील. त्यानंतर स्टेडियम हटवून ही जागा मोकळी करण्यात येईल. याआधी फुटबॉल वर्ल्ड कपसाठी, फॉर्म्युला वन रेससाठी आणि अगदी ऑलिम्पिक्ससाठी असे मॉड्युलर स्टेडियम्स बनवण्यात आले आहेत. पण क्रिकेट वर्ल्ड कपसाठी असा प्रयोग पहिल्यांदाच होतोय. पण जर टेम्पररी स्टेडियम बांधायचं आहे तर पटकन बांधून का घेत नाहीत? आहे ते ग्राउंड पिच तयार करण्यासाठी खोदायला का घेतलेलं नाही? तर काही बातम्यांनुसार याचं कारण सांगण्यात येत आहे स्थानिकांचा विरोध. आयझनहावर पार्कमध्ये टेम्पररी क्रिकेट स्टेडियम उभं करण्याला स्थानिक नेते आणि नागरिक यांचा विरोध आहे. या विरोधामुळे New York चे महापौर एरिक ॲडम्स सुद्धा अडचणीत आले आहेत. स्थानिक नागरिकांच्या विरोधामुळेच अमेरिकन क्रिकेट बोर्डाला व्हॅन कोर्टलँड पार्क हे ठिकाण बदलून आयझनहावर पार्कची निवड करावी लागली होती. त्यामुळं इथं तरी स्टेडियम होणार की इथंही बल्ल्याच वाजणार हे पाहणं महत्वाचं असेल. बाकी अमेरिका आधी मेजर लीग क्रिकेट आणि आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप घेऊन क्रिकेटच्या मार्केटमधला एक मोठा शेअर घेण्याच्या तयारीत आहे. मेजर लीगच्या निमित्तानं I P एलच्या संघ मालकांनी केलेली इन्व्हेस्टमेंट आणि आता टी ट्वेंटी वर्ल्ड कपमुळे मिळणारा रेव्हेन्यू आणि मार्केट अमेरिकेला क्रिकेटमधला बिग प्लेअर बनवू शकतं. पण नवी टेक्नॉलॉजी, भारत पाकिस्तान मॅचला फक्त चौतीस हजार प्रेक्षक, अशा परिस्थितीत अमेरिकेला हा वर्ल्ड कप हिट करण्याचं आणि आपलं बिग प्लेअर बनायचं स्वप्न पूर्ण करता येईल का? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.